कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी शिवसेनेकडून कल्याण पश्चिम विधानसभा पिंजून काढण्यास सुरुवात. वीस तारखेला महायुतीला मतदान करण्याचे आमदार विश्वनाथ भोईर यांचे आवाहन. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला अवघे दहा दिवस शिल्लक राहिले असून भिवंडी लोकसभेतील एक महत्त्वाचा असलेला कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघ शिवसेनेने पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने कल्याण पश्चिमेच्या कानाकोपऱ्यात प्रचार फेऱ्या आणि वैयक्तिक भेटीगाठींवर भर देण्यात आल्याचे दिसून येत आहे. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधी जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भिवंडी अ, लोकसभेचे उमेदवार माननीय कपिलजी पाटील साहेब महायुतीचे उमेदवार आहेत. त्या हिशोबाने आज हा जो कल्याण पश्चिमेचा ग्रामीण पट्टा येतो, या भागातून अ, महायुतीला नेहमी भरघोस मतदान होत असतं. त्याच्यामध्ये शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, आरपीआय असेल आणि इतर पक्ष. तर ह्या भागावरती जे वर्चस्व आहे ते त्या पद्धतीनेच राहावं महायुतीचं. तो मतदारा अ, माननीय कपिल पाटील साहेबांना त्यांनी मतदान करावं, त्यासाठी आज अ, वाडेघरपाडा येथे अ, श्री साईबाबाचं दर्शन घेऊन इथून आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्या प्रचारामध्ये आता सापर्डे, वाडेघर, उंबर्डे, हिऱ्याचा कोळिवली, गांधारी अशी सर्व गावं आणि त्यांच्या आजूबाजूचा परिसर हा पूर्णपणे पिंजून काढला जाणार आहे. आणि अ, लोकांना जास्तीत जास्त आम्ही आवाहन करणार आहे की आपण महायुतीचे उमेदवार जे कपिल पाटील साहेब आहेत त्यांना भरघोस मतांनी विजयी करा. वीस तारखेला सर्वांनी मतदानाला बाहेर पडावं, मतदान करावं आणि ते महायुतीलाच करावं. कपिल पाटील यांच्या समोरील कमळ या निशाणीवर बटन दाबूनच मतदान करावं, असं आवाहन मी आता या सर्व लोकांना आम्ही करणार आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.